विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला खूप वेळा शब्द सिध्दी या प्रकारात देशी शब्द, परभाषीय शब्द, परदेशीय शब्द विचारले जातात. याच्यावर एक प्रश्न असते. मी आज तुमच्यासाठी कानडी शब्दांचा कोड तयार करून आलेला. हा कोड तुम्ही पाठ करून घ्या. हा तुम्हाला मदत करीन एक मार्क तुमचा फिक्स करण्यासाठी. तो कोड असा आहे: अण्णा कांबळे हा ताई आणि अक्काबरोबर तूप, भाकरी, आमसूल, उडदाचे पापड, कोशिंबीर गंडकनेर म्हणून खात होता. त्यांना त्यांच्याकडचे गाजर आणि पडवळ विळीने अळकित्याने खलबत्त्याने कापायचे हे समजत नव्हते. तेवढ्यात चिंदीचे मुंडासे बांधलेला शिंपी बांबूची परडी आणि हंडा घेऊन आला आणि म्हणाला, "तुमची भांडी भंगारात देता का?" तेवढ्यात शिकेकाई लावलेली अक्का म्हणाली, "तू बांगड्या भर, तुझी मुरगुंडी वळवीन आणि तुझ्या खोलीची किल्ली माझ्या चिरगुटाच्या पिशवीत आहे." हा कोड लक्षात ठेवा, तुम्ही लिहून घ्या, व्हिडिओ सेव्ह करा. कोड तुमच्या समोर आहे, डिजिटल स्वरूपात आहे. धन्यवाद.